नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर सुरू करूया. तर मित्रांनो, आता फक्त तुमच्यासाठी सातच दिवस उरले आहे, तर तुम्हाला H S R P ही नंबर प्लेट बनवणं बंधनकारक आहे. पण ते कोणत्या गाड्यासाठी बंधनकारक आहे याची संपूर्ण माहिती पुढे बघणारच आहोत. तसेच मित्रांनो, तुमच्यासाठी फक्त शेवटचे सात दिवस उरले आहे, म्हणजे मित्रांनो पंधरा ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर H S R P ही नंबर प्लेट रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता रजिस्ट्रेशन करण्यासाठी नेमकं कुठं जावं याचा तुम्हाला नेमका मोठा प्रश्न पडला असेल. परंतु मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कसा होतो, तुमची गाडी कोणतीही पासिंग असू द्या, म्हणजे कोणत्याही आर टी ओमधली गाडी असू द्या, तुम्हाला H S R P ही नंबर प्लेट बनवायची आहे, ते तुम्ही तुमच्या घराच्या जवळच्या सेंटरवर बनवू शकता. म्हणजे थोडक्यात तुम्हाला एक उदाहरण देतो. आता सध्या मी कल्याणमध्ये राहतो, परंतु माझी गाडी ही छत्रपती संभाजीनगर पासिंग आहे. परंतु मित्रांनो, मला H S R P number plate बसवण्यासाठी किंवा बनवण्यासाठी मला छत्रपती संभाजीनगरला जाण्याची गरज नाही, तर मी येथे कल्याणमध्ये उपलब्ध असलेल्या ठिकाणी, म्हणजे माझ्या जी टू व्हीलर आहे तिची H S R P plate मी माझ्या कल्याणमध्ये बनवू शकतो. तर मित्रांनो, महत्त्वाचं आपण ह्या व्हिडिओमध्ये आज हे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी आणि तुम्ही पाहत आहात Mahiti two point zero, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती आप-, आपल्या एका चॅनलवर मिळणार आहे. चला तर सुरू करूया. आता मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर एक लिंक येत असेल, ती लिंक म्हणजे तुम्हाला H S R P number plate बनवण्यासाठी लिंक आहे. आता ही लिंक तुम्हाला कुठे भेटणार आहे, तर फक्त काय नाही, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुरुवातीलाच तुम्हाला ही लिंक दिसणार आहे, त्याला फक्त क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तु-, तुमच्यासमोर पुढचे पेज येईल. तर मित्रांनो, आता सध्या गुगलवर अशा अनेक फ्रॉड लिंक तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे तुमचे पैसे जर तुम्हाला वाचवायचे असेल तर तुम्हाला योग्य त्या लिंकवरच क्लिक करायचे आहे. आता ही सर्व प्रोसेस तुम्हाला तुमच्या मोबाईलवर करायची आहे, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. फक्त काय करायचं, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, या लिंकला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर येईल. यामध्ये तुम्हाला तुमचं R T O office select करायचं, म्हणजे सिलेक्ट ऑफिसमध्ये क्लिक करायचं. यामध्ये तुम्हाला ऑफिस ह्या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची गाडी ज्या आर टी ओची पासिंग आहे, म्हणजे तुमच्या गाडीच्या सुरुवातीचा जो एम एच झिरो पाच, एम एच वीस, एम एच चोवीस तशा प्रकारचा आहे, त्या प्रकारचं तुम्हाला येथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केलं की फक्त सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड येणार आहे. आता यामध्ये तुम्हाला ऑर्डर एच एस आर पीला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल, म्हणजे तुमच्या गाडीची आर सी जी आहे ती तुम्हाला सोबत ठेवायची आहे. आता तुम्हाला ऑर्डर एच एस आर पीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर खालच्या साईडला अशा प्रकारचं पेज येणार आहे. यामध्ये काय आहे, order of high security registration plate. यामध्ये तुम्हाला सुरुवातीला रजिस्ट्रेशन नंबर, म्हणजे तुमच्या गाडीचा जो नंबर आहे एम एच झिरो झिरो काय असेल तो नंबर, तो नंबर पूर्ण इथे टाकायचा आहे. आता तुमच्या गाडीचं आर सी बुक तुमच्याजवळ आहे असं आपण गृहीत धरूया. त्यानंतर तुम्हाला चेसिस नंबरचे शेवटचे पाच आकडे टाकायचे आहे जे तुम्हाला तुमच्या आर सी बुकवर सापडणार आहे. त्यानंतर इंजिन नंबर टाकायचे तुम्हाला शेवटचे पाच अंक आणि त्यानंतर तुमचा जो आर टी ओ सी जोडलेला नंबर आहे, म्हणजे तुम्हाला जर फाईन वगैरे बसला, ज्या मोबाईल नंबरवर तुम्हाला मेसेज येतो तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आणि व्हॅलिडेट नावाच्या जी खाली टॅब दिसते त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा संपूर्ण डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये तुम्हाला व्हेकल क्लास म्हणजे गाडी स्कूटर आहे का टू व्हीलर आहे हे व्हेकल क्लासमध्ये सिलेक्ट करायचं. व्हेकलचं मॉडल म्हणजे तुमचं गाडीचं मॉडल कोणतं आहे. आता समजा जर प्लॅटिना आहे तर साधी प्लॅटिना आहे आणि प्लॅटिना शंभर ई एस पण आहे. तसंच स्कूटरमध्ये ॲक्टिवा आहे, प्लेजर आहे, त्यामध्ये ॲक्टिवामध्ये सिक्स जी फोर जी, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या गाडीचं मॉडल निवडायचं आहे. आता गाडीचं इंधन प्रकार पेट्रोल ऑटोमॅटिक येणार, रजिस्ट्रेशन डेट काय आहे ते सगळं बाकीची सर्व डिटेल ऑटो फिल येणार आहे. फक्त तुम्हाला काय टाकायचं आहे, एक टाकायचं आहे तुम्हाला गाडीचा क्लास आणि दुसरं टाकायचं आहे तुम्हाला गाडीचं मॉडल. या दोन गोष्टी टाकून तुम्हाला खाली तर नंबर टाकून झाला की तुम्हाला काय करा, आता तुम्ही नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर फिटमॅन टाईप अशा प्रकारचा डॅशबोर्ड येणार आहे. यामध्ये तुम्हाला सिलेक्ट your fitment city, आता म्हणजे तुमची गाडी महाराष्ट्रातली कोणत्याही आर टी ओची पासिंग असो, तुम्ही जिथं राहताय तिथलचं तुम्हाला आर टी ओ सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट your fitment सिटीमध्ये क्लिक करायचं आहे. आता मी कल्याणमध्ये राहत होतो म्हणून मी येथे एम एच झिरो पाच सिलेक्ट केलेले आहे. तुम्हाला सिलेक्ट your appointment type म्हणजे मित्रांनो तुम्हाला अपॉइंटमेंट कशा प्रकारची घ्यायची. आता दोन प्रकार आहे. एक म्हणजे तुम्ही स्वतः त्या त्या एजन्सीकडे जाणार, तिथून तुमची नंबर प्लेट गाडीला बसवून घेणार. आणि दुसरं ऑप्शन म्हणजे त्या एजन्सीवाले तुमच्या घरी येणार आणि तुमच्या गाडीला नंबर प्लेट बसवून जाणार. परंतु मित्रांनो हे जे दुसरं ऑप्शन आहे हे मोजक्या सिटीमध्ये अवेलेबल आहे. आता मी कल्याणला अप्लाय केला आहे, कल्याणला मला काही म्हणजे होम डिलिव्हरी मला काही मिळालेली नाही आहे, म्हणून मी त्या एजन्सीकडे जाऊन बनवणार आहे. तर यावर टाईप केल्यानंतर तुम्हाला परत नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. आता नेक्स्ट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज येणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर, चेसिस नंबर आणि इंजिन नंबर दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला उजव्या साईडला जे फिटमॅन टाईप आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला फिटमॅन सिटी ही आपण निवडली आहे, म्हणजे मी जशी कल कल्याण निवडली होती तशी तुमच्या जवळचं जे आर टी ओ ते तुम्ही निवडा. त्यानंतर अपॉइंटमेंट टाईपमध्ये तुम्हाला डी डीलरचं लोकेशन जे आहे ते तुम्हाला चेक करायचे आहे. त्या टिकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्याजवळ म्हणजे ज्या आर टी ओमध्ये जेवढे डीलर आहे सगळ्याची लिस्ट तुम्हाला दिसणार आहे. आता तुमच्या घराच्या जवळचा जो डीलर आहे तो तुम्ही सिलेक्ट करायचा आणि त्याला सिलेक्ट केल्यानंतर त्याला ओके करायचं. आता आता ते संपूर्ण माहिती म्हणजे तुम्ही तुमचं जिथं तुम्हाला H S R P plate काढायची तो आर टी ओ निवडला, ज्या एजन्सीजवळ तुम्हाला तुमची तुमची नंबर प्लेट बनवायची ती एजन्सी तुम्ही सिलेक्ट केली. आता तुम्हाला पुढचं ऑप्शन आहे पेमेंटचं. याच्या अगोदर जर समजा यदा कदाचित जर तुम्हाला तुमचा आर टी ओ परत चेंज करायचा असेल तर तुम्हाला उजव्या साईडला जे एडिटचं ऑप्शन आहे त्या एडिटवर क्लिक करून तुम्ही पुन्हा तुमचं फिटमॅन टाईपमध्ये तुम्हाला तुम तुमचा आर टी ओ निवडू शकता किंवा एजंटसुद्धा निवडू शकता. तर अशा प्रकारचे चेक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे सर्व एजंट तिथे येणार आहे. ते आल्यानंतर त्यापैकी तुमच्या जवळचा जो डीलर आहे तुमच्या जवळचा जो डीलर आहे त्या डीलरला सिलेक्ट करायचं. अशा प्रकारचे पेज तुमच्यासमोर येऊन याला परत तुम्हाला नेक्स्ट करायचे आहे. ते केल्याच्या नंतर आता बघा अशा प्रकारचं तुमच्यासमोर पेज येणार आहे. आता म्हणजे उजव्या साईडला तुम्हाला स्लॉट सिलेक्टेड करायचं आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या गाडीची जी नंबर प्लेट आहे ती तुम्हाला कोणत्या तारखेला बनवायची आहे. समजा तुम्ही कोणत्या तारखेला फ्री आहे किंवा तुमचा जो डीलर आहे त्याच्याकडे कोणकोणत्या तारखे अवेलेबल आहे तुम्हाला ह्या सर्व येथे येणाऱ्या कॅलेंडरमध्ये दिसणार आहे. आता त्या कॅलेंडरमध्ये ज्या ग्रीन डेट आहे त्या तुम्ही सिलेक्ट करू शकता तुमच्या सोयीनुसार. तसेच डीलरचे ज्या अवेलेबल आहे त्या तिथे सिलेक्ट करायच्या. ती सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक विंडो येणार आहे. तुम्हाला विचारते की बा तुम्ही जे निवडलेला डीलर आहे तो डीलरकडे आम्ही जाऊन करणार आहे डेट वगैरे हे जे आहे समथिंग या सगळ्या गोष्टी विचारणार. याला तुम्ही कन्फर्म करायचं. आता कन्फर्म केल्याच्या नंतर तुमच्यासमोर पेमेंटचं पेज येणार आहे. आता पेमेंटच्या पेजवर तुम्हाला अमाऊंट जी दिली आहे ह्यानुसार अमाऊंट लागणार आहे. आता मला टोटल पाचशे एकतीस रुपये एकोणावीस पैसे लागले. आता तुम्हाला तुमच्या सिटीनुसार पैसे कमी जास्त होऊ शकतात. आता पे नावर क्लिक करायचे. आता पे नावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल आणि नंतर तुम्हाला पुढे ऑप्शन ऑप्शन मिळेल क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा यू पी आय. आता यू पी आयला क्लिक केल्यानंतर तुम्ही गुगल पे, फोनपेनं पेमेंट करू शकता. आता तुमचं गुगल पे किंवा फोनपेनं पेमेंट झाल्याच्या नंतर जेव्हा तुमचं पेमेंट सक्सेस होईल तेव्हा तुम्हाला अशा प्रकारे पेमेंट सक्सेसफुलचा एक मेसेज येणार आहे. वरती बघा पाचशे एकतीस रुपये मला टोटल लागले आहे. अशा प्रकारचा मला मेसेज आला आहे. खाली ट्रान्झॅक्शन I डीमध्ये तुम्हाला तिथे एक ट्रान्झॅक्शन I D येणार आहे. आता आपण कसं आहे तो ट्रान्झॅक्शन I D me blur केला आहे. आता मित्रांनो तुमचे पैसे कटले की लगेचच तुम्हाला हा अशा प्रकारचा मेसेज येणार आहे. किती तारखेची अपॉइंटमेंट घेतली, वेळ काय आहे आणि मी कोणत्या लोकेशनची घेतली, टोटल माहिती येणार आहे. आणि ज्या समोरचे जे डीलर आहे त्या डीलरचे दोन मोबाईल नंबर तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यांना कॉल करून तुम्ही लोकेशन विचारू शकता किंवा डायरेक्ट जाऊन त्या दिवशी तुम्ही नंबर प्लेट बनवू शकता. तर मित्रांनो अशा अशा प्रकारे अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवर तुम्ही बनवू शकता.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच ठेवा. तुमच्या कामाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर भरपूर येणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या काही सूचना असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे त्या संदर्भातसुद्धा तुम्ही कमेंट करा, त्याचं सेपरेटली मी स्वतः तुम्हाला उत्तर देईल. धन्यवाद.